अविश्वास ठराव म्हणजे विरोधकांचे षडयंत्र, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट राम रघुवंशी यांचा आरोप. अविश्वास ठराव म्हणजे विरोधकांचे षडयंत्र असल्याचे दिसून आले आहे. लोकसभा निवडणुकीत हिना गावित यांचा पराभव झाला, तसाच पराभव जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांना देखील दिसत असल्याने त्यांनीच स्वतःवर अविश्वास आणल्याचा आरोप जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी केला आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांवरील अविश्वास प्रस्ताव बारगळल्यानंतर रघुवंशी पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, ज्या 20 सदस्यांनी अविश्वास प्रस्तावावर सह्या केल्या त्यापैकी एकाने देखील प्रस्तावाच्या बाजूने हात उंचावलेला नाही. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मनात विरोधकांबद्दलची भीती म्हणजे अविश्वासाचा ठराव आहे. लोकसभा निवडणुकीत हिना गावित यांचा पराभव झाला, तसाच पराभव जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांचा देखील होणार असल्याने त्यांनीच अविश्वासाचा ठराव आणून घेतल्याचा आरोप ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी केला आहे.
1.5 महिन्यापासून सदस्य त्यांच्याच ताब्यात होते, एक बी सदस्य त्यांचा दिसत नव्हता. आता हेमलताताई शितोळेंची सही आहे, ती माझ्यासोबत आली, आमच्यासोबत आली की त्यांच्यासोबत आली? जर ते आमच्या ताब्यात राहिले असते आणि आम्ही सह्या घेतल्या असत्या तर विषय वेगळा आहे. ते त्यांच्याच सोबत येऊन राहिले, त्यांच्याच सोबत जाऊन राहिले आणि सह्या आम्ही घेतल्या. अहो, थोडीफार लाज ठेवायची, खोटं बोला पण रेटून बोला. हे जे भैया साहेब सांगतात की गावित परिवाराकडनं शिकून घ्यायचं, हे आज तुमच्या प्रश्नामुळे परत सिद्ध होऊन गेलंय की खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे एकमेव सिद्धांत त्यांचा आहे, हे बी आज सिद्ध होऊन गेलंय. आम्ही ठरावाच्या विरोधातही मतदान केलं नाही आणि ठरावाच्या बाजूनेही मतदान केलेलं नाही. आम्ही सर्व 23 सदस्य तटस्थ होतो, न्यायपालिकेचं पालन करत होतो. शासनाचा वेळ आम्हाला घालवायचं नाही. जे प्रकार त्यांनी केलेला आहे की मुद्दामून आणलं, हे एका प्रकारे शासनाचा वेळ घालवण्याचाच प्रकार आहे. माझं तर म्हणणं आहे की त्यांच्यावर याच्यावरती बी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पण आम्ही प्रक्रियेचं मान ठेवून आज सभागृहात आलो. तटस्थ राहायची भूमिका हा आमचा अधिकार आहे. आम्ही सगळे 23 लोक तटस्थ होतो. प्रक्रिया संपल्यावरती आम्ही बाहेर आलोय.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.